नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत आम्ही ज्या सीओबीचा भरपूर सेल केलेला आहे. आता त्या सीओबी मध्ये आणखीन एक व्हरायटी आलेली आहे नवीन, ती मी तुम्हाला दाखवतो. अगोदर जो आम्ही सेल केलेला आहे ना, ती ही सीओबी. या सीओबीचा भरपूर सेल आमचा होतो. याच्यामध्ये तुम्हाला वॉर्म व्हाईट पण भेटेल, तो मी तुम्हाला दाखवतो. पण ते आमची आता सध्या त्याची मोठी व्हरायटी आलेली आहे, ती दाखवायची. आता हा जो राऊंड आहे, हा पण आहे आणि मध्ये पण, आणि दोन्ही मिक्स मध्ये. हा तर तुम्ही बघितलाच असाल किंवा काही जणांनी लावला सुद्धा असेल. या इकडं. आता ही नवीन व्हरायटी आलेली आहे. हे बघा, ते तुम्हाला आरजीबी दाखवलं, या साईज मध्ये पण तुम्हाला आरजीबी मिळणार आहे. बारा वॅटचा हा सीओबी, हे ऍडजस्टेबल असणार आहे पाठीमागच्या साईडने. हे तुम्ही ज्या चार इंचापासून तीन इंचापर्यंत कटिंग जर असली ना, तर त्या ठिकाणी तुम्ही हे ऍडजस्ट करून लावू शकता. आणि रेट सुद्धा एवढा याचा काही जास्त नाहीये. हा रेट फक्त तुम्हाला दोनशे ऐंशी रुपये पर्यंत भेटणार आहे. म्हणजे बेसिक पॅनलच्या रेटमध्ये तुम्हाला एवढा चांगला प्रोडक्ट मिळणार आहे. त्या पॅनल सोबतच अजून एक नवीन प्रोडक्ट आपल्याकडे आलेलं आहे, पन्नास वॅटची ट्यूब आहे. तुम्ही वीस वॅटची ट्यूब घरामध्ये लावत असाल तर त्याचा प्रकाश कमी पडत असेल तुमच्या घरामध्ये, तर तुम्ही पन्नास वॅटची ट्यूब सुद्धा लावू शकता. एकदम हेवी बघा पन्नास वॅटची ट्यूब, आणि याचा प्रकाश सुद्धा जास्त आहे. आपल्याकडं वीस वॅट, बावीस वॅट, चोवीस वॅट, पंचवीस वॅट, चाळीस, पंचेचाळीस आणि पन्नास वॅट ट्यूबा असतात. तरी पन्नास वॅटची ट्यूब आता नवीनच आलेली आहे. ब्राईटनेस पण एकदम मस्त आहे याचा. तुम्हाला हा लाईट हवा असेल तर आमची शॉप नगर अर्बन बँक रोडला आहे, अहिल्यानगर कापड बाजार येथे. नक्की व्हिजिट करा.